ते कर रहा है की आराम कोणा करायला ते तर
अं, तुम्ही यावं इकडे जरा, ती फार अर्जंट गोष्ट आहे.
फोटो मारले.
या इकडे.
कोण आहे कोण आहे?
मी भारत विश्वनाथ रामीनवार, राहणार पूर्णा रोड, नांदेड. हे एक सर्वे नंबर एकशे तेहतीस महादेवनगर मरळ रोडला, आपल्या प वसमत नांदेड रोडला एकशे तेहतीस सर्वे नंबर आहे. ते जे मेन रोड आहे, मेन रोडपासून तीस फुटावर रोड जे आहे ते रोड कधीच बंद होणार नाही. जरी तुम्हाला कोणी कोणाची शंका आली असेल तर मी रस्त्याबद्दल माफी मागतो, रस्ता चालू ठेवतो.
अ, मुख्य मुख्य प्रवेशद्वारावरील अ, जो रस्ता आहे तो कोणीतरी तो कोणीतरी अतिक्रमण करण्याचा किंवा बंद करण्याचा प्रयत्न होत असल्याचं बोललं जात होतं.
रस्त्याबद्दल काही टे हां हां कमानीचं हां
तात्पुरता रस्ता आहे असं बोलण्यात आलं.
नाही नाही तात्पुरता नाही, कंटिन्यू रस्ता आहे. कमानीपासून जे रस्ता निघते ते रस्ता बरोबर आहे. पूर्व ते पश्चिमपर्यंत रस्ता आहे समजा. ह्याच्या नाही नाही तात्पुरता नाही, हे पक्का रस्ता आहे, याच्यात काही टेन्शन नाही.
तात्पुरत्या स्वरूपातील रस्ता आहे असं म्हणणं.
सगळ्याची मान्यता मिळाली आहे. उगा आमची अफवा करा म्हणून झाली, होऊन गेली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
अ, प्लॉटधारकांना काय आव्हान करणार?
प्लाटधारकांना एवढंच विनंती करतो बाबा, तुमच्या रस्त्यामध्ये काहीच फॉल्ट होऊ देणार नाही. फॉल्ट झालं तर मी जिम्मेदार आहो. रस्ता तुमचा कंटिन्यू चालू राहील.
अ, असंही बोललं जात होतं की ही प्लॉटिंगच आपली नाही असं म्हणत होतं.
नाही नाही प्लॉटिंग आपलीच आहे, जावयाच्या नावावर आहे, पंकज सकारी पोकलवार. पण मी सगळं बघत होतो, त्याच्याबद्दल काही नाही.
Thank you.